बायंग्या.
सायंकाळी मोठ्या बाबांनी यशपालला बोलावून शेटजींची चौकशी केली. शेटजींनी साधे पाणीही ग्रहण केले नसल्याचं यशपालने बाबांना सांगितलं. तसं मोठ्या बाबांनी यशपालला फळांचा रस घेऊन शेटजींपाशी येण्यास सांगितलं. शेटजींच्या निग्रहामुळे त्यांचा नाईलाज झाला होता. ते स्वतः शेटजींजवळ गेले. मोठ्या बाबांना पाहताच जे जे सेठने सरळ त्यांच्या पायावर लोटांगण घातले. मोठ्या बाबांनी शेटजींचे दोन्ही खांदे धरत त्यांना उठवलं. यशपाल तोवर फळांचा रस घेऊन आला होता. बाबांनी स्वतःच्या हाताने तो ग्लास शेटजींना दिला. उद्या सकाळी साधनेनंतर आपण भेटून सविस्तर बोलू, पण आधी आपण उपवास सोडावा. बाबांच्या या वाक्याने शेटजींना बायंग्याच्या समस्येतून सुटण्यासाठी आशेचा किरण दिसू लागला. त्यांनी बाबांचा मान राखत फळांचा रस ग्रहण केला. आज रात्री नीट भोजन करून आपण आराम करा, उद्या सकाळी आपण भेटू, असे बोलून मोठे बाबा त्यांच्या कक्षात निघून गेले. यशपालचेही दडपण कमी झाले. शेटजी कालपासून फक्त महादेवाच्या पिंडीसमोर बसून होते. बाबांचे मन वळल्यावर त्यांनी त्या पिंडीलाही दंडवत केले. यशपालने त्यांना आरामासाठी मठातील एक कक्षात नेले. सूरज बंगल्यावर पोहोचला होता. फ्रेश होऊन तो बैठकीच्या खोलीत आला. तोवर महादेव अंकल रात्री देखरेखीसाठी आले होते. आपली 9 mmची रिव्हॉल्वर ते तपासून पाहत होते. त्यात काडतूस भरून त्यांनी रिव्हॉल्वर लोड करून लॉक करून पॅन्टच्या मागच्या बाजूला खोचून ठेवली. अंकल, जेवण करणार ना? सूरजने महादेवला प्रश्न केला. महादेवने तो जेवण करून आल्याचे सांगितले. तेवढ्यात शेटजींचा कॉल सूरजच्या मोबाईलवर आला. कॉल उचलून सूरजने मोजून 2 मिनिटं त्यांच्याशी वार्तालाप केला. फोन ठेवताना त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. अंकल, मोठे बाबा उद्या सकाळी बाबांना भेटून बोलणी करणार आहेत. त्यांनी स्वतः येऊन बाबांना उपवास सोडण्यास सांगितले. सूरजने महादेवला मठातील बातमी कळवली. बातमी ऐकून महादेवलाही हायसे वाटले. तेवढ्यात सगुणाताईंनी जेवणाची पाने वाढल्याचे सांगितले व महादेवलाही बळेच जेवणासाठी बसविले. गप्पा मारत तिघांनी जेवण केले. मग सूरज आणि सगुणाताई आपापल्या खोलीत निघून गेले. महादेव मात्र देखरेखीसाठी बैठकीत असलेल्या सोफ्यावर बसून राहिला. टायगरही आज रात्री त्याची सोबत करणार होता. अपूर्वाचे वडील कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. अपूर्वाने आईसोबत जेवण केले. मग दोघेही आपापल्या खोलीत निजण्यासाठी निघून गेल्या. मध्यरात्री अपूर्वाला आईच्या खोलीतून कुणी कन्हत घोगऱ्या आवाजात हाक मारत असल्यासारखा भास झाला.
दचकून जागी होत तिने आजूबाजूला पाहिलं. बंगल्यातील लाईट गेली होती. आजूबाजूला दाट काळोख पसरला होता. मोबाईलची टॉर्च ऑन करून ती चाचपडत आईच्या खोलीच्या दिशेने निघाली. जसजशी ती खोलीजवळ जात होती तसा तसा मगाशी गाडीत येणारा कुचका घाण वास तीव्रतेने येऊ लागला. तिने एका हाताने आपले नाक दाबून घेतले. आईच्या खोलीचे दार उघडेच होते. आतून तिची आई पुरुषी घोगऱ्या आवाजात बोलत होती. अपूर्वा बेटी, अपूर्वा, अशा ती हाका मारत होती. आत जाऊन तिने आईच्या बेडवर मोबाईलचा टॉर्च मारला तर समोरचे भयानक दृश्य पाहून तिची दातखिळी बसली. तिच्या आईचा चेहरा पांढरा फटक पडला होता. डोळ्याभोवती काळी वर्तुळे पडली होती. अचानक तिचे पोट सुटून मोठे झाले होते. बोलताना ढास लागून छाती जोरजोराने खालीवर होत होती आणि तिच्या तोंडावाटे एक हिरवट द्रव ओघळत होता. आई, काय काय झाले तुला? अपूर्वा धीर करून म्हणाली. अपूर्वा बेटा, तेरे माँ की जिंदगी अब थारे हाथों में है. <laughs> तिच्या आईच्या तोंडून पोट्या बोलत होता. त्याने तिच्या शरीराचा ताबा घेतला होता. नक्की काय सुरू आहे अपूर्वाला काहीच कळत नव्हतं. तो पुरुषी आवाज ऐकून जोरात किंचाळत ती बेशुद्ध झाली. पुन्हा शुद्धीत आली तेव्हा पहाट होत आली होती. खोलीतल्या अंधाराला तिची नजर सरावली होती. थोडेफार तिला दिसत होते. आईच्या कॉटवर हवेत एक अंधारी मानवी आकृती हेलकावत तरंगत होती. आईची अवस्था अजूनही तशीच होती.
अपूर्वा, घाबरू नको. आम्ही तुला किंवा तुझ्या आईला कोणतीही इजा करणार नाहीत.
अंधाऱ्या अपूर्वाची भीती घालण्यासाठी बोलू लागला.
तुला फक्त एक छोटेसे काम करायचे आहे. ते तू केलेस की हा पोट्या, जो एका दुर्धर रोगाने ग्रस्त पिशाच आहे, तुझ्या आईला जिवंत सोडून देईल. नाहीतर तुझ्या डोळ्यांसमोर तुझ्या आईचे शरीर आजाराने जर्जर होऊन तिचा मृत्यू होईल.
अंधाऱ्याने आपला हेतू तिला सांगितला. काय काय करावे लागेल मला? अपूर्वाकडे तिच्या आईचा जीव वाचविण्यासाठी त्यांचे काम करणे हाच एक पर्याय उरला होता. तिच्या होकाराने दोघेही ठहाके देऊन हसू लागले. त्या दोघांनी तिला तिची कामगिरी समजावून सांगितली आणि मग अंधाऱ्याने बाजूला पडलेली ती मंतरलेली काळी चामडी पिशवी तिच्या हातात दिली.
हा, आणि कुणाची मदत घेण्याचा प्रयत्न केलास तर तुला परिणाम माहीतच आहेत.
अंधाऱ्याने तिला धमकी दिली. अपूर्वाने स्वतःला सावरले. आईसाठी तिला हे दिव्य करावेच लागणार होते. काय कसं करायचं याचा विचार करीत ती चामडी पिशवी घेऊन आईच्या खोलीतून ती बाहेर पडली. एव्हाना बाहेर चांगलं उजाडलं होतं. सकाळ झाली होती. तिने भराभर स्नान उरकून तयारी केली. आपल्या एका डॉक्टर मैत्रिणीला कॉल करून गुंगीच्या औषधाचे प्रिस्क्रिप्शन मिळवले. ते कसे वापरायचे, किती प्रमाणात टाकायचे, सारा तपशील इंटरनेटवर सर्च करून मिळवला. आपल्या क्रेटात बसून तिने बाजूच्या सीटवर ती पिशवी ठेवली. चावी लावत गाडी सुरू केली. आता ती भरधाव वेगाने सूरजच्या बंगल्याच्या दिशेने निघाली. वाटेत तिला पप्पांना किंवा सूरजला घडला प्रकार सांगावा असे खूप वेळा वाटले, पण मग त्या काळ्या आकृतीने दिलेली धमकी आठवून तिने स्वतःला आवरले. सूरजचा बंगला आता नजीकच होता. एका स्वीटमार्टपाशी थांबवून तिने अर्धा किलो मावा पेढे विकत घेतले. बाजूच्याच मेडिकलमधून मोबाईलवरचे प्रिस्क्रिप्शन दाखवून गुंगीचे औषध घेतले. गाडीत बसताच तिने त्या बाटलीतील औषध योग्य प्रमाणात पेढ्यावर शिंपडले आणि गाडी सुरू करून ती सूरजच्या बंगल्याच्या दिशेने निघाली. पाऊण तासात तिने हा प्रवास उरकला होता. बंगल्याबाहेर गाडी पार्क करून ती आत शिरली. बंगल्यातील गडी टायगरला वॉकला घेऊन जाताना तिला दिसला. बैठकीच्या सोफ्यावर महादेव अंकल सकाळचा पेपर वाचत बसले होते. अपूर्वाला सकाळी तिथे पाहून ते चकित झाले. त्यांनी सगुणाताईंना हाक मारून अपूर्वा आल्याची वर्दी दिली आणि अपूर्वा आणि तिच्या परिवाराची चौकशी केली. सारे काही आलबेल असल्याचे सांगत अपूर्वा महादेव अंकलच्या पाया पडली. तेवढ्यात आतून सगुणाताई बाहेर आल्या. काय गा अपूर्वा, आज अशी सकाळीच अचानक आलीस? खूप छान वाटलं. बस, मी सूरजला उठवते. सगुणाताई अपूर्वाकडे पाहत म्हणाल्या. नको आई, तुम्ही राहू द्या, मी उठवते त्याला. कोणती रूम आहे? अपूर्वाने आधी सूरजकडे जाण्याचा विचार करीत म्हटलं. ठीक आहे, पहिल्या मजल्यावर उजवीकडे पहिली खोली. तू त्याला उठव, तोवर मी चहा नाश्त्याचं पाहते, मग छान गप्पा मारू. सगुणाताई असं म्हणत किचनकडे निघाल्या. वहिनी, मी निघतो, सायंकाळी येईन, असं म्हणत महादेव निघाला. सूरजच्या खोलीकडे जाणाऱ्या अपूर्वाने ते ऐकलं. ही एक गोष्ट तिच्या पथ्यात पडली होती. लवकरात लवकर रुद्रमाळा मिळवून तिला इथून निघायचे होते. तिचा जीव तिच्या आईपाशी अडकला होता. सगुणाताईंनी महादेवला चहा पिण्याचा आग्रह केला, पण तो मोडत महादेव निघून गेला. डोर नॉब फिरवत अपूर्वा आत शिरली. सूरज अजूनही बेडवर लोळत होता आणि ती रुद्रमाळ त्याच्या गळ्यात होती. सूरज, अरे उठ ना, किती वाजले? सूरज, सूरज. अपूर्वा सूरजला आवाज देऊ लागली. डोळे चोळत सूरज उठला. अपूर्वाला समोर पाहून त्याला धक्का बसला. तू खरंच इथे आली आहेस की मला स्वप्न पडलंय? अपूर्वाकडे पाहत सूरज म्हणाला. अरे नाही, मी खरंच इथे आली, तसं कारण घडलंय. अपूर्वा गंभीर होत म्हणाली. का, काय झालं? तुझे आई बाबा घरचे सर्व ठीक आहेत ना?
सूरजने काळजी दाखवत विचारले. आज पहाटे मला खूप भीतीदायक स्वप्न पडले. तुमच्या घरच्यांवर प्राणघातक हल्ला झाला असे. मी सकाळी उठून आमच्या कुलदेवीचे दर्शन घेतले. तिथल्या पुजारी काकांना मी माझ्या स्वप्नाबद्दल सांगितले. त्यांनी देवीजवळचा प्रसाद देऊन मला तुझ्या घरच्यांना द्यायला सांगितला. तशी मी घाईघाई तिथे आले. आपले बोलणे संपवीत अपूर्वाने पेढ्याचा खोका उघडत त्यातील औषध शिंपडलेला एक पेढा सूरजच्या हातात देऊ केला. अगं थांब, मी अजून आंघोळ केली नाही की दातही घासले नाहीत, सूरजने तिला थांबवीत म्हटले. बरं, मी भरवते तुला, असं म्हणत अपूर्वाने बळेच तो पेढा सूरजच्या तोंडात कोंबला. नाईलाजाने सूरजला तो खावा लागला. खात असताना त्याची नजर अपूर्वाच्या हातातील चामड्या पिशवीकडे गेली आणि त्याला काहीतरी आठवले. अपूर्वा, अगं काल तुझ्या क्रेटाच्या टपावर मी हीच वाक्य अर्धवट ठेवत सूरज बेशुद्ध पडला. संधी साधून अपूर्वाने त्वरेने त्याच्या गळ्यातील रुद्रमाळ काढून त्या चामड्या पिशवीत ठेवली. तिचं एक काम झालं होतं. सूरजला तसाच ठेवून ती पुन्हा खाली बैठकीत आली. तिने किचनमध्ये असलेल्या सगुणाताईंना आई म्हणून हाक मारत बाहेर बोलावले. अगं सूरज कुठे आहे? उठला नाही का अजून? ताईने विचारलं. नाही, तो आंघोळ करून येतोच म्हणाला. मगाशी तुम्ही विचारलत ना इतक्या सकाळी कशी आलीस, त्याचं काय झालं आज पहाटे? म्हणत सूरजला ऐकवलेली खोटी कहाणी तिने सगुणाताईंना सांगितली. वरून गुंगेचे औषध घातलेला पेढा देऊ केला. काय सांगतेस बाई, आधी आपण देवासमोर पेढा ठेवू, म्हणत त्या अपूर्वाला आत देवघरात घेऊन गेल्या. हातातला पेढा त्यांनी देवासमोर ठेवत हात जोडले. अपूर्वाने त्यांना पुन्हा दुसरा पेढा दिला. तो प्रसाद ग्रहण करीत त्या म्हणाल्या, काल रात्री तुला सांगते, खरंच तुला विश्वास बसणार नाही. पुढचे वाक्य बोलायच्या आत त्यांना भोवळ आली. त्या देवघरातच खाली कोसळल्या. अपूर्वाने त्यांची आणि देवाची माफी मागत त्यांच्याही गळ्यातली रुद्रमाळ ओढून काढली व ती पिशवीत कोंबली. तिची कामगिरी पार पडली होती. घाईत ती बंगल्याबाहेर पडली. तिच्या गाडीपाशी पोहोचताना टायगर नोकरासोबत वॉकवरून परतला होता. अपूर्वाकडील चामडी पिशवीकडे पाहत तो जोरजोराने तिच्यावर भुंकू लागला. त्वरेने हातातील पिशवी सीटवर टाकत अपूर्वाने क्रेटा सुरू केली आणि आपल्या आईच्या काळजीने पुन्हा घराकडे भरधाव वेगाने निघाली. आपल्या बंगल्यासमोर करकचून ब्रेक दाबत अपूर्वाने क्रेटा थांबविली. बाजूच्या सीटवरची चामडी पिशवी हातात घेत ती घाईत बंगल्यात शिरली. त्वरेने ती आईच्या बेडरूममध्ये पोहोचली. तिची आई अजूनही त्याच अवस्थेत दिसत होती. कॉटवर एका बाजूला ती काळी आकृती तशीच हवेत तरंगत होती. हे घ्या, तुम्ही सांगितलेले काम मी केलंय. आत्ताच्या आत्ता या दुष्ट शक्तीला माझ्या आईचे शरीर सोडायला सांगा. हातातली पिशवी अंधाऱ्याकडे भिरकावत आपल्या आईची अवस्था न पाहून अपूर्वा म्हणाली,
शाबास अपूर्वा, आम्ही जाणारच आहोत आणि तुझ्या आईला काहीच होणार नाही. पण अजून एक छोटेसे काम बाकी आहे, तेवढे तू बजाव, मग आम्ही इथून निघून जाऊ.
असे म्हणत अंधाऱ्याने तिला आणखी एक कामगिरी सांगितली. नाही नाही, मी हे करू शकणार नाही. अपूर्वाने नवीन कामगिरी करण्यास नकार दर्शविला. तसं आतापर्यंत बेडवर कन्हत असलेल्या तिच्या आईच्या पोटात असह्य वेदना होऊ लागल्या. ती जोरजोराने किंचाळत हातपाय झाडू लागली. तिच्या तोंडातून तो हिरवट द्रव वेगाने बाहेर येऊ लागला. पोट्या आणि अंधाऱ्या दात विचकत हसू लागले.
तुझी मर्जी, पण तुझ्या आईच्या मृत्यूला तूच जबाबदार राहशील.
अंधाऱ्या दरडावत म्हणाला, प्लीज थांबवा, माझ्या आईला काहीच करू नका. तुम्ही म्हणाल तसं मी करते, पण तिला त्रास देऊ नका. मी जाते, तुमचं काम करते. अपूर्वा हतबल होत म्हणाली. अपूर्वाच्या होकारानंतर तिच्या आईच्या वेदना कमी झाल्या. तिचे ओरडणे थांबले व पुन्हा ती आधीसारखी कन्हू लागली. आई, तू काळजी करू नकोस, तुला काहीच होणार नाही. हे बघ, मी आत्ता गेले आणि लगेच आले. आईला धीर देत अपूर्वा तातडीने बेडरूममधून बाहेर निघाली. नवीन कामगिरी आधीपेक्षाही जास्त अवघड होती. अपूर्वा घाईत तिच्या पप्पांच्या स्टडी रूममध्ये दाखल झाली. तिथल्या अलमारीचे 3-4 खण उलटापालट केल्यावर तिला हवी असलेली गोष्ट सापडली. ती आपल्या बॅगमध्ये कोंबत ती बंगल्याबाहेर पडली. मन घट्ट करत तिने क्रेटाला चावी लावत एक्सलेटर दाबला. अंधाऱ्याही यावेळी तिच्यावर नजर ठेवण्यासाठी तिच्या मागावर निघाला. मोठ्या बाबांनी आपली सकाळची साधना संपवून यशपालला जे जे सेठला त्यांच्या कक्षात बोलावण्यास सांगितले. शेठजीही सकाळपासून आवरून बाबांचे बोलावण्याची वाट पाहत बसून होते. सकाळीच महादेवला कॉल करून त्यांनी बंगल्यावरची खुशाली जाणून घेतली होती. मोठ्या बाबांशी कसे बोलणे करायचे याची मनात आखणी करत असतानाच यशपाल बाबांचा निरोप घेऊन कक्षात आला. सुप्रभात शेठजी, आपली सकाळची न्याहारी झाली का? यशपालने चौकशी केली. हो, थोड्या वेळापूर्वीच. आता फक्त बाबांच्या भेटीची भूक आहे. मंदस्मित करत जयंता म्हणाला. चलावे, बाबांनी आपल्याला त्यांच्या कक्षात भेटायला बोलावले आहे. यशपालचा निरोप मिळताच शेठजी लगबगीने यशपालसोबत निघाले. शेठजींना बाबांच्या कक्षात सोडून यशपाल आपल्या कामानिमित्त निघून गेला. शेठजींनी बाबांना नमस्कार केला. बोला शेठजी, काय सेवा अपेक्षित आहे? बाबांनी मूळ मुद्द्याला हात घातला. आपण अंतर्ज्ञानी आहात. सेवा नाही, या भिक्षुकाला आपल्या कृपेची भीक हवी आहे. शेठजी नम्रपणे म्हणाले. अफाट संपत्तीचे आणि काळ्या शक्तीचे मालक जे जे सेठ आणि भिक्षुक. <laughs> बाबा उपहासाने म्हणाले, मी चुकलो. सूड घेण्यासाठी या काळ्या शक्तीचे स्वामित्व स्वीकारले. आधी बदला घेण्यासाठी आणि मग ताकद, पैसा, संपत्ती मिळवण्यासाठी कधी स्वेच्छेने कधी नाईलाजाने या शक्तीचा वापर मला करत राहावा लागला. त्यासाठी काही निष्पाप जीवांचे बळीही मी दिले. त्या पापाची शिक्षा माझा स्वतःचा प्राण देऊन भोगायला मी तयार आहे. पण याच दुष्ट शक्तीने जेव्हा माझ्या अश्राप मुलीचा जीव घेतला तेव्हा मी केलेल्या गुन्ह्याची कल्पना मला आली.
माझी सर्व स्थावर आणि जंगम मालमत्तेचा त्याग करून जनकल्याणासाठी आणि ईश्वर कार्यासाठी ती उपयोगात आणण्याचा माझा मानस आहे. मला काहीही झालं तरी चालेल, पण या सर्वातून माझ्या परिवाराला मुक्त करण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे, असं म्हणत जयंता मोठ्या बाबांच्या पायांवर पडला. यात जयंता शेठजींनी तुमच्या लहान भावाची हत्या केली आहे. अचानक कक्षाचे दार लोटत अपूर्वा आत शिरली. तिला तिथे पाहून आणि तिचे बोलणे ऐकून शेठजींना धक्काच बसला. मला हे आधीपासून माहीत आहे पोरी, बाबांनी अपूर्वाला उत्तर दिले, जे ऐकून शेठजींना आणि अपूर्वालाही धक्का बसला. मग तरीही तुम्ही यांची मदत करणार आहात का बाबा? कृपया करू नका, नाहीतर तुमच्या जीवाला धोका आहे. प्लीज तुम्ही शेठजींना नाही म्हणून सांगा, अपूर्वा आर्जव करीत म्हणाले. ती असं का म्हणत आहे याचा उलगडा शेठजींना होत नव्हता. ते शांतपणे ऐकत उभे होते. शेठजींकडून चूक झाली मान्य आहे, पण त्यांच्या परिवाराची काय चूक? आणि परमेश्वराची तशी इच्छा असेल तर मी अमान्य करणारा कोण आहे? बाबांनी या वाक्यातून शेठजींना मदत करण्यासाठी आपली जणू सहमतीच दाखवली. मग मला माफ करा बाबा, माझ्या आईचे प्राण वाचविण्यासाठी मला हे नाईलाजाने करावे लागत आहे. मला माफ करा शेठजी, असं म्हणत अपूर्वाने तिच्या बॅगेतून तिच्या पप्पांची रिव्हॉल्वर बाहेर काढत मोठ्या बाबांवर रोखली आणि काहीही कळायच्या आत तिने ट्रिगर दाबत गोळी झाडली. हे सर्व पाहत असताना शेठजी बाबांच्या मध्ये आले आणि ती गोळी त्यांना लागली. शेठजी खाली कोसळताच आपला वार व्यर्थ गेलेला पाहून अपूर्वाने पुन्हा एकदा ट्रिगर दाबला. यावेळी मात्र गोळी बाबांच्या छातीत घुसली आणि बाबाही जमिनीवर कोसळले. लागोपाठ सुटलेल्या दोन गोळ्यांचा आवाज मठात घुमला आणि यशपालसह अनेक शिष्य आवाजाच्या दिशेने म्हणजेच बाबांच्या कक्षात प्रवेशले. कुणीही आत शिरायच्या आतच अपूर्वा शितापीने तिथून पसार झाले. गोंधळात कुणाचेही तिच्याकडे विशेष लक्ष गेले नाही. त्वरेने बाहेर येऊन ती आपल्या क्रेटात बसली आणि गाडी सुरू करत ती तिच्या बंगल्याच्या दिशेने वेगात निघाली. कक्षात बाबांना आणि शेठजींना रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले पाहून यशपाल आणि इतर शिष्यांमध्ये कोलाहल माजला. लगबगीने हॉस्पिटलला फोन लावण्यात आले. काहीच वेळात दोन ॲम्ब्युलन्स मठाच्या दारात थांबल्या. पोलिसांच्या गाड्या, मीडिया चॅनलच्या व्हॅन एकापाठोपाठ एक मठाबाहेर गर्दी करू लागल्या. डॉक्टर्सच्या टीमने दोघांनाही तातडीने इस्पितळात हलविले. पाठोपाठ सर्वच ताफा इस्पितळाच्या दिशेने निघाला. मठाबाहेर असलेल्या पिंपळाच्या सावलीत लपून बसलेला अंधाऱ्या खुश झाला होता. पोटे आणि त्या चामडी पिशवीला घेऊन निघण्यासाठी आतुर होत तो अपूर्वाच्या बंगल्याच्या दिशेने विद्युत वेगाने निघाला. गाडी पार्क करून अपूर्वा धावतच आपल्या आईच्या बेडरूममध्ये पोहोचली. वातावरण सर्व शांत होते. आई गाढ झोपेत असल्यासारखी दिसत होती. त्या दोन्ही दुष्ट आत्म्याचा मागमूसही दिसत नव्हता. कोठवरची ती चामडी पिशवीही आता गायब होती. आईला हाक मारून तिच्या हाताला हलवून अपूर्वाने तिला जागे केले. आईचा आकारही आता पूर्ववत दिसत होता. तोंडातून मगाशी ओघळत असलेला हिरवट द्रवही आता थांबला होता.
मात्र त्याचे काहीसे डाग बेडशीटवर पसरले होते. झोपेतून उठल्यासारखी आणि काहीच न घडल्यासारखी तिची आई जागी झाली. काय झालंय म्हणून उलट तिलाच विचारू लागली. तसा इतका वेळ आवरून ठेवलेला अपूर्वाचा धीर सुटला आणि आईला कवटाळून ती हुंदके देऊन रडू लागली. तिच्या आईवरचे दुष्ट संकट मिटले होते, पण तिच्यामुळे सूरजच्या घरच्यांवर प्राणघातक संकट ओढवले होते. प्रसारमाध्यमांमुळे शेटजी व मोठे बाबांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याची बातमी वाऱ्यासारखी शहरभर पसरली. स्थानिक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकताच महादेवलाही खबर पोहोचली. त्यावेळी तो त्याच्या मानसकन्येसोबत दुपारचे जेवण घेत होता. पुढ्यातील ताट अर्धवट ठेवून त्याने पानातच हात धुतले. लगबगीने तो सूरजला फोन लावू लागला, पण फक्त रिंग जात होती. बंगल्यावरचा फोन खणखणला तेव्हा तो काशीनाथने घेतला. महादेवने ताईंची आणि सूरजबाबाची चौकशी करताच त्याने ताई सकाळपासून देवघरात आणि सूरजबाबा त्यांच्या बेडरूममध्ये असल्याचे सांगितले. काहीतरी नक्कीच गौड बंगाल आहे हे ओळखून महादेवने तो तातडीने बंगल्यावर येत असल्याचे सांगितले. ड्रॉवरमधले रिव्हॉल्वर पुन्हा त्याने चेक करून आपल्या पॅन्टच्या मागच्या बाजूला खोचली. ती लपवण्यासाठी वर जीन्सचे जॅकेट चढविले. त्याची होणारी धावपळ पाहत सुकुमारीने बाबा कुछ हुआ है क्या असा प्रश्न केला. त्यावर तुम अपना ख्याल रखना, मुझे आने में देर हो जाएगी या फिर शायद आज ना आ पाऊं असे आपसुक म्हणत त्याने तिचा निरोप घेतला. आपली ब्लॅक स्कॉर्पिओ काढत वेगाने तो शेटजींच्या बंगल्याकडे निघाला. रस्त्यात त्याने पांडेजींना कॉल केला. ते इस्पितळात पोहोचल्याचे कळले. शेटजींची प्रकृती स्थिर असून बुलेट त्यांच्या हाताला चाटून गेल्याची त्यांनी माहिती दिली. सूरजला खूपच कॉल केले पण तो उचलत नसल्याची तक्रार पांडेजींनी बोलून दाखवली. तेव्हा महादेवने तो बंगल्यावरच जात असल्याचे कळविले आणि शेटजींची काळजी घ्या, मी सूरजला घेऊन येतोच आहे असे सांगून फोन ठेवला. इथे इस्पितळात यशपाल आणि काही खास शिष्यच जवळपास होते. पांडेजी सुद्धा पोहोचले होते. डॉक्टर देसाई जातीने बाबांच्या तब्येतीकडे लक्ष देऊन होते. बाबांना छातीत गोळी लागल्याने खूप रक्तस्राव झाल्याने त्यांची प्रकृती अतिशय गंभीर होती. त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आले होते. जयंता शेठच्या खांद्यावर ड्रेसिंग झाल्यावर ते त्यांच्या रूममधून बाहेर आले. यशपाल सुन्न मनाने ICU बाहेर बसला होता. शेटजींनी त्याच्याजवळ त्याला आधार देत सारे काही नीट होईल, मोठ्यातले मोठे डॉक्टर बाबांची काळजी घेत आहेत असे त्यास सांगितले. तेवढ्यात पांडेजींनी पोलिसांना शेटजींना भेटून स्टेटमेंट घ्यायचे आहे असे कळविले. शेटजींनी होकार देत निवडक अधिकाऱ्यांना इस्पितळातील त्यांच्या रूममध्ये भेटता येईल असा निरोप दिला. इन्स्पेक्टर खाडे एका हवालदारासोबत त्या रूममध्ये दाखल झाले. शेटजी, आपली प्रकृती स्थिर असेल तरच काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो. शेटजींची प्रतिष्ठा पाहता नम्रपणे खाडे म्हणाले, माझी प्रकृती व्यवस्थित आहे.
तुम्ही विचारा जी माहिती हवी आहे ती. मनात काही आडाखे बांधत शेटजींनी उत्तर दिले. नक्की काय झालं? हमला कसा घडला? कोणी केला? थोडक्यात सांगा. खाडेंनी मुद्द्याचा प्रश्न विचारला. बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी त्यांच्या मठात गेलो होतो. तिथे त्यांच्या कक्षात आमचे बोलणे सुरू असता एक इसम आत आला. त्याने तोंडावर मास्क घातला होता. त्याने काहीच न बोलता बाबांच्यावर गोळी चालवली, ज्यात बाबांना वाचवण्याचा प्रयत्न करत असताना गोळी मला चाटून गेली व मी खाली पडलो. दुसरी गोळी बाबांच्या छातीत मारून तो इसम पसार झाला. बस, त्यानंतर मी बेशुद्ध झालो. अपूर्वाला वाचवीत शेटजींनी कहाणी रचली. आणखी एक दोन जुजबी प्रश्न विचारून खाडे निघून गेले. महादेवने शेटजींच्या बंगल्यापाशी आपली ब्लॅक स्कॉर्पिओ थांबवली. काशीनाथ दरवाजापाशीच वाट पाहत उभा होता. महादेव आला तसे त्याने ताईसाहेब आणि सूरजबाबा दोघेही बेशुद्ध पडून असल्याचे सांगितले. महादेवने काशीनाथला तांब्याभर पाणी घेऊन यायला सांगितले. सर्वात आधी त्या दोघांनी सगुणाताईंच्या तोंडावर पाण्याचा मारा करून त्यांना शुद्धीत आणले. दोघांना पाहून त्या सावरून बसल्या. त्यांचं डोकं ठणके मारत होतं. महादेवने त्यांना बैठकीत आणून बसविले आणि काशीनाथला आल्याचा चहा टाकायला सांगितला. तो लगबगीने पाण्याचा तांब्या घेऊनच सूरजच्या बेडरूममध्ये गेला. त्याच्या तोंडावरही त्याने पाण्याचा मारा केला. बराच वेळ गदागदा हलवल्यावर सूरज शुद्धीत आला. त्याचेही डोके चांगलेच दुखत होते. तेवढ्यात काशीनाथ सूरजसाठी चहा घेऊन वर आला. महादेवने त्याला सगुणाताईंपाशी थांबण्यास सांगितले. इकडे काय घडलं सूरज बाबा, काही आठवतंय का? आणि तुमच्या गळ्यातील रुद्रमाळ कुठे गेली? महादेवने प्रश्न केला. तसा सूरजच्या डोक्यात प्रकाश पडला. अपूर्वा, तिने असं का केलं असेल? स्वतःशीच पुटपुटत तो म्हणाला. अपूर्वाने मला पेढ्यातून गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध केले आणि माझी रुद्रमाळ घेऊन गेली. सूरज महादेवला म्हणाला. म्हणजे तिने सगुणाताईंची माळ चोरून नेली, पण असं ती का वागली असेल? महादेवने सूरजला ताईंसोबतही तोच प्रकार घडल्याचे सांगितले. नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. मी तर तिला रुद्रमाळेविषयी काहीच सांगितलं नव्हतं. थांबा, तिला कॉल करून सगळा सोक्षमोक्ष लावतो. सूरज आताताईपणा करीत म्हणाला. थांब सूरज, अपूर्वा अशी का वागली ते आपण पाहूच, पण सध्या त्यापेक्षाही भयंकर गोष्ट घडली आहे आणि तिचा सामना आपल्याला आधी करावा लागणार आहे. असे म्हणत महादेवने मठात झालेले हल्ला प्रकरण आणि शेटजींची सध्याची प्रकृती याबद्दल माहिती दिली. अचानक एकापाठोपाठ आलेल्या संकटांच्या मालिकेने सूरज गंभीर झाला. अंकल, आईला तुम्ही हल्ल्याबाबत काही सांगितले आहे का? सूरजने प्रश्न केला. महादेवने मान नकारार्थी हलवून उत्तर दिले. बरं केलं, आपण आधी इस्पितळात जाऊन बाबांना भेटू, मग आल्यावर मी सविस्तरपणे आईला सारे सांगेन. सूरज निघण्याची तयारी करीत म्हणाला. काही वेळाने दोघेही खाली आले. इस्पितळात निघण्याआधी सूरजने ताईंची भेट घेतली. त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. आईनेही अपूर्वाच्या अशा अनाकलनीय वागण्याबाबत आश्चर्य व्यक्त केले. सूरजने अपूर्वाला प्रत्यक्ष भेटून नक्की काय मामला आहे ते जाणून रुद्रमाळ परत आणण्याचे आश्वासन देत आईचा निरोप घेतला.
जाताना काशीनाथला ताईंकडे लक्ष ठेवण्यास सांगून टीव्हीचे कनेक्शन काढून ठेवण्यास सांगितले. सूरज आणि महादेव दोघेही ब्लॅक मर्कमध्ये बसून सुसाट वेगाने देसाई इस्पितळाच्या दिशेने निघाले. काहीच वेळात दोघेही तिथे पोहोचले.
अघोरी.